नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, lets crack government jobs या यूट्यूब चॅनलवर तुमचे हार्दिक स्वागत. महानगरपालिका भरतीच्या जाहिराती येणं चालू झालं आहे. त्यात नवी मुंबई महानगरपालिका भरतीची जाहिरात आली आहे. सहाशे वीस जागांसाठीची ही भरती आहे. यामध्ये टेक्निकल आणि नॉन टेक्निकल दोन्ही पदे आहेत. गट क चे एकूण सत्तावीस पदे आणि गट ड चे एकूण तीन पदे असे टोटल तीस पदांसाठी सहाशे वीस पदसंख्या असणारी ही जाहिरात आहे. आपण या व्हिडिओमध्ये पदे, पदांचा तपशील, वेतन श्रेणी, पदसंख्या, ऑनलाईन फॉर्म भरण्याचा कालावधी, परीक्षा शुल्क अशी संपूर्ण माहिती पाहणार आहोत. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अजून तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवा. चला तर मित्रांनो, आता व्हिडिओला सुरुवात करूया. आता आपण पाहूया पद, पदाचे नाव, पदाचे तपशील, पदसंख्या, वेतन श्रेणी इत्यादी सर्व गोष्टी. पहिले पद आहे गट क मधील बायोमेडिकल इंजिनियर. याची वेतन श्रेणी ही एक्केचाळीस हजार आठशे ते एक लाख बत्तीस हजार तीनशे इतकी आहे आणि पदसंख्या असणार आहे एक. पद क्रमांक दोन कनिष्ठ अभियंता स्थापत्य अडतीस हजार सहाशे ते एक लाख बावीस हजार आठशे इतकी वेतनश्रेणी असणार आहे आणि पदसंख्या तब्बल पस्तीस जागा आहेत. आणि तिसरे पद आहे कनिष्ठ अभियंता बायोमेडिकल इंजिनिअरिंग, याचेसुद्धा वेतनश्रेणी अडतीस हजार सहाशे ते एक लाख बावीस हजार आठशे इतकी असणार आहे आणि त्याची पदसंख्या असणार आहे सहा. चौथे पद आहे उद्यान अधीक्षक आणि पाचवे पद आहे सहाय्यक माहिती व जनसंपर्क अधिकारी. या पदांचे प्रत्येकी एक एक जागा असून वेतनश्रेणी ही अडतीस हजार सहाशे ते एक लाख बावीस हजार आठशे इतकी असणार आहे. पुढील पद आहे वैद्यकीय समाजसेवक, याची वेतनश्रेणी ही अडतीस हजार सहाशे ते एक लाख बावीस हजार आठशे इतकी असून याची ब पदसंख्या असणार आहे पंधरा. पद क्रमांक सात डेंटल हायजिनिस्ट, पदसंख्या तीन. पद क्रमांक आठ staff nurse G N M, पदसंख्या एकशे एकतीस. पद क्रमांक नऊ डायलिसिस तंत्रज्ञ, एकूण पदसंख्या चार. पद क्रमांक दहा सांख्यिकी सहाय्यक, एकूण पदसंख्या तीन. पद क्रमांक अकरा ई सी जी तंत्रज्ञ, एकूण पदसंख्या आठ. पद क्रमांक सात ते अकरा याची वेतनश्रेणी ही एस थर्टीननुसार पस्तीस हजार चारशे ते एक लाख बारा हजार चारशे इतकी असणार आहे. पद क्रमांक बारा सी एस एस डी तंत्रज्ञ, एकूण पदसंख्या पाच. पद क्रमांक तेरा आहार तंत्रज्ञ, एकूण पदसंख्या एक. या दोघांसाठी वेतनश्रेणी तेरानुसार पस्तीस हजार चारशे ते एक लाख बारा हजार चारशे इतकी वेतनश्रेणी असणार आहे. त्यानंतर पद क्रमांक चौदा नेत्रचिकित्सा सहाय्यक, पदसंख्या एक. त्यानंतर आहे औषध निर्माता, पदसंख्या बारा. त्यानंतर आहे आरोग्य सहाय्यक, पदसंख्या बारा. या पदांसाठी एस टेननुसार वेतनश्रेणी असणार आहे एकोणतीस हजार दोनशे ते ब्याण्णव हजार तीनशे इतकी. पुढील पद आहे बायोमेडिकल इंजिनियर सहाय्यक, याच्या एकूण सहा पदे आहेत. त्यानंतर पशुधन पर्यवेक्षक सहाय्यक याच्या एकूण दोन पदे आहेत. त्याच्यानंतर auxiliary nurse midwife A N M याच्या एकूण अडतीस जागा आहेत. त्यानंतर बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी याच्या एकूण एकावन्न जागा आहेत. या पदांसाठी एस एटनुसार वेतनश्रेणी ही पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर इतकी असणार आहे. पुढील पद आहे शस्त्रक्रियागृह सहाय्यक, याच्या पंधरा जागा. त्यानंतर सहाय्यक ग्रंथपाल यासाठी असणार आहेत आठ जागा. या पदांसाठी वेतनश्रेणी ही एस सेवननुसार एकवीस हजार सातशे ते एकोणसत्तर हजार शंभर इतकी असेल. पुढील पद आहे वायरमॅन, यासाठी दोन पदे, ध्वनिचालक यासाठी एक पदे, उद्यान सहाय्यक यासाठी चार पदे, लिपिक टंकलेखक यासाठी तब्बल एकशे पस्तीस जागा आहेत. त्यानंतर लेखालिपिक यासाठी अठ्ठावन्न जागा. या सर्व पदांसाठी एस सिक्सनुसार वेतनश्रेणी ही एकोणावीस हजार नऊशे ते त्रेसष्ट हजार दोनशे इतकी असेल. आणि पुढील तीन पदे हे गट ड या संवर्गातील असणार आहेत. पद क्रमांक अठ्ठावीस हे शवविच्छेदन मदतनीस यासाठी चार जागा, कक्षसेविका आया यासाठी अठ्ठावीस जागा आणि कक्षसेवक वॉर्ड बॉय यासाठी एकूण एकोणता एकोणतीस पदे. या पदांसाठी वेतनश्रेणी ही एस वननुसार पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजार सहाशे इतकी असणार आहे. अशा प्रकारे एकूण तीस पदांसाठी सहाशे वीस पदसंख्या असणारी ही भरती असणार आहे. आता आपण पाहूया वयोमर्यादा. अराखीव म्हणजेच ओपन प्रवर्गातील उमेदवारांसाठी किमान अठरा वर्षे व कमाल अडतीस वर्षे, मागास प्रवर्गातील उमेदवारांसाठी किमान अठरा वर्षे आणि कमाल त्रेचाळीस वर्षे इतकी असणार आहे. आता आपण पाहूया परीक्षा शुल्क. ओपन प्रवर्गातील उमेदवारांसाठी हजार रुपये, मागास प्रवर्गातील उमेदवारांसाठी एकूण नऊशे रुपये अशा प्रकारची नॉन रिफंडेबल परीक्षा शुल्क असणार आहे. मित्रांनो, आता आपण ऑनलाईन अर्ज करण्याचा कालावधी पाहूया. तर ऑनलाईन अर्ज करण्याची नोंदणी सुरू होण्याचा दिनांक अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस ते ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करण्याचा अंतिम दिनांक हा अकरा मे दोन हजार पंचवीस इतका आहे. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी खूप वेळ देण्यात आलेला आहे, जेणेकरून तुमचे काही डॉक्युमेंट जसे की नॉन क्रिमिलेयर जर काढले नसेल तर ते काढण्यासाठी तुम्हाला तितका वेळ देण्यात आलेला आहे.
ऑनलाईन पद्धतीने परीक्षा शुल्क भरण्याच्या अंतिम मुदत ही अकरा मे दोन हजार पंचवीस इतकी असणार आहे. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी स्क्रीनवर दिसत असलेली अधिकृत website W W W dot N M M C dot G O V dot in यावर भेट देऊ शकतात आणि फॉर्म भरू शकतात. या व्हिडिओमधील माहिती तुम्हाला महत्त्वाची वाटल्यास तुमच्या मित्रांजवळ नक्की शेअर करा. अशाच गव्हर्मेंट जॉबच्या अधिक अपडेट मिळवण्यासाठी stay connected. Let's crack government jobs.